नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी साडेबारा वाजता सुरुवात करते. तर गुड्या राणी पण गेलेली होती स्कूलला, ती पण येऊन गेलेली आहे. हे पण ड्युटीला गेलेले होते, ते पण येऊन गेले.
मशीन लावलं होतं का?
हां, तुझे धुतल्या गोधड्या धुतल्या मी आज पहिले.
गोधड्या नाही ना.
कपडे धुवायचे आता धुते ना मग मी.
हे वाले नाही, स्पोर्ट्स.
तर गुड्याचे गोधड्या होत्या त्या धुवून टाकल्या मी, पाच गोधड्या होत्या त्या. तर जा. आणि कृष्णा घरीच राहतोय सध्या, कृष्णाला सुट्ट्या आहे. तर मग मला पहिले स्वयंपाक करावा लागतो आणि व्हिडिओ करायला तर वेळच भेटत नाही, कामं आवरावे, परत स्वयंपाक करावा. बारा एक तर वाजून जाता, आता पण साडेबारा वाजून गेले. स्वयंपाक करून घेतलेला आहे आणि स्वयंपाकमध्ये मी वरणबट्टी, घोटेल वांग्याची भाजी, शिरा, गुळाचा शिरा बनवला आहे. आणि इकडे बट्ट्या तळणं झा चालू आहे माझंवालं.
काय पप्पा काय?
आणि गुडिया आली म्हणजे ना तिच्या मस्त्या चालू राहता. आता पण तिच्या पप्पांसोबत मस्ती करते आणि माझा दादा ये जाय करते, झालं का नाही बस इकडे मी.
चला.
आणि वरणबट्टी सोबत ना आमच्या जळगावमध्ये ना फोडणीचं वरण खात नाही, सिंपल मीठ आणि हळद टाकून वरण खाता आहे बघा, सिंपल असं. इकडे करते मी गॅस कमी, बट्ट्या झालेल्या आहे. सकाळी बट्टींचं पीठ नव्हतं आणि गुड्याचं दोन तीन दिवसापासून चालू आहे. बट्टींचं पीठ सुद्धा नव्हतं माझ्याकडे, तर कृष्णाला मी पाठवलं चक्कीवरती आणि दळून आणलं कृष्णाने, तेव्हा मी बट्ट्या बनवल्या. तर तिला तिचं दोन तीन दिवसापासून चालू होतं वरणबट्टी बनव, वरणबट्टी बनव. लग्नांमध्ये बी खाते ना, तर तिला आठवण येते घरची वरणबट्टीची. तर म्हटलं ठीक आहे वरणबट्टी बनवून देते मी ना. आणि मी सकाळ संध्याकाळच्या बट्ट्या करून ठेवते, कारण की गुडियाला दोघी टाईम आवडता, कृष्णाला पण आवडता. त्याच्यामुळे ना मी काय करते, एक्स्ट्रा बट्टीचं पीठ भिजून घेते, बट्ट्या करून घेते. डाळ भात सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक आहे माझा. एवढ्याच तळते मी आता, बस झालं मग माझ्या. काही भात आहे आणि एवढ्या बट्टींवरती होऊन जातं आमचं आलं एक वेळचं. इकडे ठेवलं. काही नाश्ता करत नाही आम्ही, डायरेक्ट जेवण करतो बारा साडेबारा एक वाजता. आणि पहिलेपासून तीच सवय पडून गेलेली आम्हाला ना, तर मग मी एक दीडला आमचे जेवण होऊन जातं. मस्त बट्टी तळून झालेली आहे. इकडे भात, इकडे घोटेल वांग्याची भाजी, इकडे शिरा बनवला आहे. आणि कृष्णाला आवडतो, साखरेचा खात नाही ते, गुळाचा शिरा आवडतो माझ्या मुलाला.
आणि त्यांची आल्या आल्या इतकी मस्ती चालते ना, मस्ती कमी करायची, कपडे चेंज कर. ही आली म्हणजे पूर्ण घर गरम करते आमची ताई. आणि ती आली की दोघांची मस्ती चालू होते त्यांची. चल ये पटकन कृष्णा, चल.
मारो कपडो तो
पाण्याचे ग्लास वगैरे कृष्णाकडे राहतात, ग्लास वगैरे पाणी वगैरे भरायचं काम आणि गुड्याकडे राहतं ताटं वगैरे आणायचं काम. घेऊन जाते बाकीचं सामान.
काहीच नाही माझं.
या जेवायला तुम्ही पण आमच्याकडे. चल ग बाई, लाईट बंद कर, पाण्याचे ग्लास बंद.
काय गं तू?
वरणबट्टी वांग्याची भाजी झाली म्हणजे ना जेवण एकदम भारी होतं. जेवण केले आणि आराम करायला जाईल तेवढ्यात नळांना पाणी आलं. दोन वाजता पाणी आलं, दोन अडीचला पाणी आलं असणार. मी काही घड्याळ बघितले नव्हती. तर जेवण करता करताच आम्हाला एक दीड वाजून गेला होता. गुड्या आली, गुड्याने पण कपडे वगैरे चेंज करायला तिने खूप उशीर लावून दिला होता. मग जेवायलाच आम्हाला एक दीड वाजून गेले होते. जेवणं झाले दोन अडीच वाजता म्हटलं चला आता आराम करू, तेवढ्यात पाणी आलं. तर पाणी आलं तर मग कुठे झोप लागते का, झोपली नाही मी, थोडासाच आराम केला होता. म्हणजे पाणी चालू होतं तोपर्यंत थोडा आराम केला. परत झाडू पोचा वगैरे सर्व आवरलं, भांडे पडलेले होते भांडे घासले, किचन वट्टा आवरला. आता कृष्णाने परत जेवण केलं, त्याला वरणबट्टी राहिली ना तर त्याला दोन वेळेस तरी जेवण पाहिजे, त्याने जेवण केलं. आणि दोन तीन बट्ट्या पडलेल्या आहे. तर म्हटलं आता संध्याकाळचं होऊन जाईल, मुलांचं तर होऊन जाईल, पण मग आमचं दोघांचं काय रांधावं, काय स्वयंपाक करावं, काय स्वयंपाक करावं. आणि मी ना दोघं टायमांचा केला होता, दोघी वेळ म्हणजे दुपारी जेवत नाही तो, तर त्याला भूक लागली तर त्याने जेवण केलं. आता भांडे कुंडे सर्व आवरून घेतलं. दोन भाकरी बनवल्या मी, हे बघा आमच्या दोघांसाठी दोन मस्त भाकरी बनवल्या. आणि आता मी मेथीची भाजी बनवणार, पण त्याआधी ना मला चहाची तलप लागलेली आहे. म्हटलं पहिले तर चहा करते, चहा ठेवते मी. दूध आलं, दूध गरम ठेवते आणि एका साईडला म्हटलं चहा ठेवते. थोडा का होईना मला चहा पाहिजे. आणि दुपारी हे लवकर चालले गेले, गुड्याचा क्लास होता तर हे लवकर चालले गेले मग तर मग चहा त्यांचा झालेला नाही आहे. आणि आज सुद्धा मी बिना चहाची आहे. तर आता ठेवते मी चहा. तर या चहा घ्यायला. तर मग मी चहा घेऊन घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. ते बटाटा घालून मेथीची भाजी तर मी पूर्ण तयारी करून घेतलेली आणि सिंपल अशी भाजी बनवायची मला. सकाळी कसं डाळ भात खाल्ला आहे मी, तर म्हटलं मग सिंपल भाजी बनवते. तर मी बनवते बटाटा घालून मेथीची भाजी. तर अशी बारीक पीस करून घेतलेले, बटाटा छिलून घेतला पहिले आणि मग बारीक कट करून घेतला. एक बटाटा घेतला आहे मी आणि इथं लसूण आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली.
कढईमध्ये तेल टाकून घेतलंय मी, आता त्याच्यात टाकते जिरं. आणि एका साईडला आहे ना ब बट्ट्या पण गरम करून घेते मी. तेल ठेवलेलं आहे गरम करायला, तर बट्ट्या पण करून घेते म्हटलं मी. गुडिया आणि कृष्ण आता डाळ भातच खाणार आहे. बट्टी थोडासा भात पडलेला आहे, तर त्यांचं त्याच्यावरती होऊन जाईल. बट्टी जर राहिली तर ना मग भात नको का होईना मुलांना. तेल गरम झालेलं आहे ना, जिरं टाकते पहिले आणि लसूण बारीक कट करून घेतलेला आहे. लसूण टाकून दिला आणि लगेच हिरवी मिरची टाकायची आहे. तेल गरम झालंय, जास्त आपल्याला ज हे करू द्यायचा नाही, लाल होऊ द्यायचा नाही लसणाला. हिरवी मिरची पण झाली आहे लाल, म्हणजे जास्त लाल होऊ दिलेली नाही मी हिरवी मिरची पण. आता टाकते मी बटाटा आणि लगेच मी ना मेथीची भाजी आहे ना दोन वेळेस धुवून आणि मग पाण्यात ठेवलेली होती, तर मी मेथीची भाजी सुद्धा टाकून देते लगेच. काय ग
नळ चालू आहे ना.
नळ चालू, तुला जेवण करायचं? ते असं काय केलं?
भूक लागली.
भूक लागली माझ्या माऊला. माऊ जा गेलेली होती क्लासला, माझी माऊला क्लासला गेलेली होती. वरणबट्टी खायची
वरणबट्टी बी खाई नाही ते.
काय खाई? हळद टाकते, हे काय ग, भूक लागली का?
वरण बट्टी, वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी पण देऊ का ग?
हा. झाले मम्मा पट्टी.
हो झाली.
दे ना मला.
देऊ का डाळ? देऊ का
डाळ बी दे आणि वांग्याची भाजी बी.
डाळ, वांग्याची भाजी. भाऊ कुठे गेला?
बस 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 मम्मी, इथं ठेव, इथं ठेव. इथं वांग्याची भाजी टाक. अरे मम्मा, मुंगी मुंगी मुंगी.
भाऊ कुठे गेला का? कशा
ताटमध्ये
मुंग्या इतक्या होऊन गेलेल्या आहे ना आपल्या घरी. बस.
मुंगी.
हा, मग घे, तू नाही खाल्ली, मी खाऊन घेणार आता.
बघ काय
भाऊ झाले की लगेच बसतो आम्ही जेवायला आता. आणि कृष्णा गेलाय बाहेर, त्याला पण देते आवाज. गुड्या राणी बसली. काय रे बेटा? गुड्याचं चालू. काय झालं? तू तर भाजी बरोबर खाते. मोबाईल ठेव.
बॉल पे विराट कोहली.
भाजी झालेली आहे, हे बघा, मस्त भाजी झाली. वास इतका भारी येतोय ना, हा हा हा. जेवण करून राऊंड मारून आली आणि आता पावणे अकरा झालेले. गुड्या पण झोपते इथं, हे बघा. झोपूनच गेली म्हणजे. तर तिला झोपवते आता. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.